वादळातली पाखर आई बापा विना पोर, अशा या निराधारांना देई छाया बहीण ती थोर. जन्मभरी त्याग केला तिने स्वतःच्या सुखाचा, भावंडेच असती ठेवा जणू आनंदाचा. झेलत झळा त्या जगाच्या एकटीच ती राहिली, सांभाळिले बोरक्यांना दिली मायेची सावली, मायेची सावली.
तिचं काय चुकतं असं तुम्हाला वाटतं?
सलोनी, तुला काय वाटतं ना हे तुझ्यासाठी फार महत्वाचं असायला हवं. आता जग बघायला शिकलीस ना, मग सगळं आपोआप कळेल.
अशी तू छान वाटतेस, स्वतःची चूक लगेच मान्य करतेस. पण मला ना तुम्हाला कधी कधी मिठी मारावीशी वाटते आणि ते असं खूप आतून वाटतंय.
तू पडली होतीस, तुला लागलेलं. आमचे इन्स्पेक्टर पाटील आणि हवालदार ढेणे त्या केसवर होते, राईट? पण त्यावेळी अबॉर्शन झालं होतं आणि
सलोनी, खरंच किती बदललीस तू. नाही नाही म्हणता म्हणता ते इन्स्पेक्टरचं तोंड चांगलंच बंद केलंस की. <laughs> आणि काय ग, तुला ते FIR number आणि मोबाईलवरनं पत्ता शोधणं हे सगळं कसं कळलं?
अगं टीव्हीवरून, टीव्ही बघितला ना की बरंच काही समजतं. अगं तेच खरं असतं की नाही बघायला तर मी तुझ्यासोबत आले ना.
पण बरं झालं तुला आणलं ते, नाही तर टेन्शन मध्ये मला काहीच करायला जमलं नसतं.
अगं पण तुला खरे आभार ना ह्यांचे मानायला हवेत. ह्यांनी जर कमिशनर साहेबांना सांगितलं नसतं ना फोन करायला, तर त्या इन्स्पेक्टरने ना अक्षरशः आपल्याला पिडलं असतं.
खरं आहे ग तुझं.
Sir, thank you so much sir, तुमच्यामुळे आम्हाला मदत मिळाली. Thank you sir.
कालचा त्याचा राग रंग बघूनच मी समजलो की हा माणूस आपल्याला सरळ मदत करणार नाही, म्हणूनच मग मला त्यांना कॉल करावा लागला.
सर पण तुमची आणि त्यांची ओळख कशी काय?
आणि हो, त्यांचं आडनावही सांगा. मला दोन क्षण असं वाटलं की त्यांनी जर मला कमिशनर साहेबांचं आडनाव विचारलं तर बोंबच, आणि त्याला तेवढं सुचलंच नाही.
खरं स्मार्ट झालीस तू, गुड. सुरेखा मॅडम, हे कमिशनर जे आहेत ना ते माझ्या मित्राचे साडू आहेत, कमिशनर संजय सिंग गुप्ता.
गुप्ता म्हणजे मराठी नसावा.
बहुतेक ते बिहारचे असणार.
आ आ
अगं काय हळू.
अगं राग मला माझ्या मूर्खपणावर आला. मी नातेवाईक म्हणाले, त्याच्या इतकं लक्षात येऊ नये की आपण महाराष्ट्रातले आणि तो तिकडचा.
पुरे गवाई पुरे, तुझं डोकं ना फारच चालायला लागलंय. कसला विचार करशील आणि कसला नाही देव जाणे.
सर, मला अजून एक प्रश्न पडलाय.
मला विचारायचं आहे?
प्रश्न पडलाय खरा, उत्तर कोणीही द्या. ऑपरेशन आणि ॲबॉर्शन ह्यात काही फरक आहे का?
<clears throat> सांगतो.
सर
एवढं ती विचारते तर तिला कळायलाच हवं. ऑपरेशन म्हणजे सर्जरी आणि अबॉर्शन म्हणजे गर्भपात.
गर्भपात? मग तो इन्स्पेक्टर मला म्हणाला की ॲबॉर्शन झालेलं. सुरेखा दीदी,
हां हां
सुरेखा मॅडम, तिला सांगा. त्यापेक्षा तुला मीच विचारतो, तू हॉस्पिटलमध्ये होतीस तेव्हा ऑपरेशन झालं म्हणून ॲडमिट होतीस की ऑपरेशन झालं म्हणून?
सगळे म्हणत होते की ऑपरेशन. डॉक्टरनी सुद्धा अभिनंदन केलं.
पण तू ते सगळं स्वतः पाहिलंस, अनुभवलंस. तुझी कंडिशन लहान मुलीसारखी होती, त्यात तुला काय वाटतं?
आणि अजून एक शक्यता आहे, त्या इन्स्पेक्टरला तू बघितलंस, त्याच्या तोंडून चुकून हे निघू शकतं नाही का?
मला काय वाटतं माहितीये की या क्षणी आपण सियाला कसं शोधू शकतो ते बघायला हवं.
हो, हे सगळ्यात महत्त्वाचं. तेव्हा जेम्स बॉन्ड, तुलाच म्हणतोय मी, तुझ्या डोक्यात काही आयडिया आहे का?
माझ्या डोक्यात ना आता कळा मारतायत.
अजून विचार कर, डोकं ना असं बडवून घे म्हणजे दुखणं कमी होईल. <laughs>
सर, ह्या बाईला तुम्ही कधीपासून बघताय?
जेव्हापासून जॉबवर होती तेव्हापासून.
ही ना कधी अति प्रेमळ वाटते, कधी अतिशय विचित्र वाटते. तुम्हाला नाही असं वाटत?
सर, मला वाटतं आपल्याला ऑफिसला जायला हवं.
एक सुचव, म्हणजे ऑफिस बाहेर जर तुम्ही एकमेकांना एकेरी नावाने बोलवलं ना तर तुमच्या दोघांमध्ये चांगली मैत्री होईल.
सलोनी, आता आगाऊपणा होतोय हा.
पण दीदी, गिरीश आता नाहीये, मग एखादा मित्र असावा ना.
सलोनी
अगं ते तुझ्यासाठी किती धावपळ करतायत, एक मित्रच असं करू शकतो ना.
पुरे,
विचार कर. मला जे वाटलं ते सांगितलं.
हिला जरा जास्त चक्कल आली हल्ली. आणि सर, कशाला तुम्ही अबॉर्शनचा विषय काढला तो?
सुरेखा, मला असं वाटतं की तू तिच्यापासून फार लपून ठेवू नयेस. तिला तिच्या मागील आयुष्याची संपूर्ण माहिती कळू दे, नाहीतर कदाचित भलतंच काहीतरी उद्भवेल.
हिला बरोबर घेऊन फिरणं म्हणजे फारच सावध राहायला हवं.
हॅलो.
काय मॅडम, आज कॉलेजला नाही आलात?
म्हणूनच सकाळी तुला कॉल करत होते.
अगं आई बरोबर होती म्हणून सारखं कट करत होतो, कळलं?
अरे पण मग नंतर करायचास ना.
अरे आता केलाय ना,
लवकर केलास. एक दिवस माझा जीव जाईल ना तेव्हा कॉल कर.
काहीतरी काय बोलतेस? Hello, anything serious? काय झालं काय?
सिया दीदीचा पत्ता नाहीये. ती लखनौला गेली आणि तिचा काही कॉन्टॅक्टच होत नाहीये.
अगं पण काय ऑल्टरनेट नंबर म्हणजे कुठे गेली आहे न सांगता? अगं पण असं कसं शक्य आहे? नाही नाही, I can understand, पण
<laughs>
मी तुला नंतर फोन करतो. हा,
अरे पण
नंतर फोन करतो सांगितलं ना.
अरे
बोलून घे. सायली आहे ना?
हां
दे मी बोलते, दे.
हां.
सायली,
आई, तुम्ही
काय झालं सांग.
माझी सिनेमात काम करणारी बहीण आहे ना सिया दीदी, ती लखनौला गेली आहे. 4 दिवसापासून ना तिचा कॉल लागतोय ना काही माहिती मिळते. आम्ही सगळे खूप टेन्शनमध्ये होत. मी आज कॉलेजलाही गेले नाही म्हणून केतनला कॉल केला होता. बाकी काही नाही.
ठीक आहे, मग केतनकडून तुझ्या काय अपेक्षा आहेत? त्याला पाठवू का तिकडे?
नाही नको, त्याला माहीत असावं म्हणून फक्त कॉल केला होता. तशी सुरेखा दीदी पोलीस स्टेशनला गेली आहे.
ठीक आहे, काही मदत लागली तर कळव. आमच्या यांची पोलिसात चांगली ओळख आहे. आणि जर उद्यापर्यंत काही माहिती मिळाली नाही तर जरूर कळव. आपण तिकडच्या मीडियातून तिच्या मिसिंगची बातमी पसरवू. लगेच शोधू, कळलं? आणि तुझ्या दीदीला सांग नंतर मला कॉल करायला. सांगशील ना?
दीदीला कशाला?
फार प्रश्न करू नकोस. सांगितलं तेवढं कर, नाही तर मला तिथे यावं लागेल.
हो सांगते. ठेवू का?
काही मदत लागली तर कॉल करायला घाबरू नकोस.
शी, कशाला कॉल केला मी? काय झालं कॉल करून? आता तिकडे त्याचं काय होईल नाही काय नाही कोणास ठाऊक.
आई, तुला काही विचारावं असं वाटत नाही?
हर्षदा प्रकरणावरून तू काहीच शिकला नाहीस असं मला खेदाने म्हणावं लागतंय.
अगं ते
मला अशी खाली मान घालणारी नेबट माणसं अजिबात आवडत नाहीत. मनात जे आहे ते बेधडक सांगता आलं पाहिजे. अशा गोष्टी कराच का ज्या सांगताना मान शर्मेने खाली घातली जाते? तरी एक बरं आहे, आम्ही तुला कधीच कुठल्याही गोष्टीची आडकाठी केली नाही. तरी पण तू काही सुधरायला तयार नाहीयेस केतन.
अगं आई, आता काय केलं मी? ती आज कॉलेजला आली नाही म्हणून विचारण्याकरता मी फोन केला तर ती अचानक रडायला लागली. झालेला प्रकार सांगत होती तेवढा तू आलीस. तर मला माहीत असतं की तू येणारच तर मी फोनच केला नसता.
का असं काय आहे की तू माझ्यासमोर येऊन कॉल करू शकत नाहीस? माझेही मित्र आहेत, ते संकटात मला कधीही कॉल करू शकतात.
संकट काळवेळ ठरवून येत नाहीत, पण म्हणून मी कधी चोरून हळू आवाजात बाजूला जाऊन लपून कधीही बोलले नाही आणि बोलतही नाही. कर नाही त्याला डर कशाला? आणि तू नेहमीच भेदरलेला. आज तुला एक गोष्ट सांगते. गोष्ट म्हणजे आत्ता आत्ताच घडलेली घटना. तू आणि हर्षदा माझ्यापासून काहीतरी लपवताय असा संशय मला येण्यास तुमचं वागणंच कारणीभूत होतं. नाटक करत होता तुम्ही, तेही तुम्हाला नीट निभावता आलं नाही. तुमच्या मनात चोर होता, आपण पकडले जाऊ याची भीती, म्हणून मी साफ मनाने बघितल्यावर तुम्ही घाबरत होतात. मी आठवड्याची मुदत दिली ना, तेव्हाही माझ्या हातात काही नव्हतं. ब्लाइंड गेम खेळत होते मी. सशाच्या पाठीवर पान पडल्यावर तो सुटला ओरडत, आकाश कोसळलं, आकाश कोसळलं. अरे मन वाघाचं असावं, भित्र्या सशाचं नाही. आणि अजून एक तुला गोष्ट सांगते, ती सायली तुला आवडते आणि ती तुला आवडते म्हणूनच तिच्या दुःखाच्या वेळी तू कासावीस होतोस. अरे प्रेम करतोस तर निदान मान्य तरी कर, निदान तेवढी तरी हिंमत ठेव. लाज वाटते असल्या नेभट मुलाची.
आई, हो करतो मी तिच्यावर प्रेम. मला तिच्यासोबत लग्नही करायचं आहे, पण मी पहिल्यापासूनच तुला घाबरत आलोय.
का घाबरावंसं काय केलं मी?
आई, तुझा आदर वाटतो म्हणून घाबरतो. तू माझ्यावरती एवढं प्रेम करतेस, तुला दुखू नये म्हणून मी घाबरतो. आई, मी असं कुठचंच काम करणार नाही जेणेकरून तुला आणि बाबांना मान खाली घालावी लागेल. आई, मी नेबळट नाही, अजिबात नाही आहे. बाबांनी केलं त्याच्यापेक्षा मोठं वैभव उभं करेन, तेही बाबांची मदत न घेता. आज मी वचन देतो तुला.
वचन विचार करून दे, निभावता येणार नाहीत असली वचनं देऊ नयेत.
नाही आई, वचन दिलं म्हणजे दिलं.
ठीक आहे, पण बाबांची मदत न घेता हे काही मला पटलं नाही. नवा संसार थाटण्यापेक्षा आहे तोच साता समुद्रापलीकडे पोचवा.
आपली प्रोडक्ट इंटरनॅशनल प्रोडक्ट होतील असं बघा. आज मोठमोठे उद्योग समूह जे नावारूपाला आलेत कारण ते पिढ्यानपिढ्या त्यांचे ब्रँड वाढवतात. नवं मिळव, जरूर मिळव, पण आहे तेही वाढव.
आई, तुला काय ग म्हणू?
नावाने हाक मारायची आहे का? <laughs> आई म्हणतोस तेवढं ठीक आहे.
आत्ता मला कळलं आई, माझा स्वभाव तुझ्यापासून मिळालेलं देणं आहे. मलाही असं अदनमधनं विनोद करायला आवडतात.
लग्न कधी करतोयस?
विनोद करतेस?
खरं विचारतेय.
कमाला लागलो करेन, उगाच तुमच्यावर आणखी एक बोजा कशाला.
शहाणा आहेस, जा चहा करून आणा जा, मी बाहेरून थकून आली आहे.
जशी आज्ञा साहेब.
आमच्या होणाऱ्या वागदत्त वधूचं नाव आहे ची सौका सायली. <laughs>
ये ये ना, अगं तुझंच घर आहे, <laughs> अशी काय बघतेस?
केतन, तू आत्ता इथे आणि ही तुझ्याबरोबर कशी काय? तू दीदीबरोबर गेली होतीस ना ग?
ते मला काय माहित नाही सायली, ही घराच्या बाहेर उभी होती, बघत होती घराकडे. मी म्हटलं आज चल. माधवी आपण बसून बोलूया का, माझे जरा पाय दुखतायत. बसा बसा, आपलंच घर समजा.
कंडिशन काय आहे आणि तू?
बरोबर तर तो म्हणतोय, टेन्शन टेन्शन करून टेन्शन कमी होणार आहे का?
हा हा वा वा, क्या बात है, इसी बात पे हाथ मिलाओ. I am Ketan.
हो, बाहेर बोललास तू.
बाहेर बोललो का?
हो,
अच्छा, पण मग तरी अशी का बघतेस?
ते मी पहिल्यांदाच बघितलं ना म्हणून.
एक्झॅक्टली,
एक्झॅक्टली म्हणजे?
अगदी बरोबर.
नाही, म्हणजे अर्थ सांगा त्याचा.
अगं हाच अर्थ आहे, एकदम बरोबर म्हणजे एक्झॅक्टली.
अच्छा, एक्झॅक्टली. आणि स्मार्ट म्हणजे?
स्मार्ट म्हणजे चलाक, हुशार, चुणचुणीत.
तुझं इंग्लिश चांगलं दिसतंय.
वेल आहे, <laughs> thank you, थोडंफार आहे. अजून काही विचारायचं आहे?
तुम्ही सांगाल?
तू वरून डायरेक्ट तुम्ही वर?
तसं तुम्ही नाही, म्हणजे तुला नाही आलं तर ही उत्तर देईल का?
असं दोघांना धरून विचारलं.
अरे देवा, आता ही पण शब्दांची फिरवाफिरवी करायला लागली. सायली, आत्ताच एका अशाच प्रसंगातून आलोय. नंतर सांगतो, आधी हिचं ऐकतो. बोल बोल.
ऑपरेशन म्हणजे?
शस्त्रक्रिया.
कसलं पटकन उत्तर देतोस तू, स्मार्ट आहेस तू.
हमारी बिल्ली हमसे म्याव. पुढे.
किती वेळ चालणार आहे हे?
शेवटचा प्रश्न बघ हा, पटकन उत्तर द्यायचं.
ठीक आहे, लवकर बोल.
ऑपरेशन म्हणजे शस्त्रक्रिया, मग ॲबॉर्शन म्हणजे?
गर्भपात. आलं की नाही मला?
केतन, सलोनी हा शब्द कुठे ऐकलास तू?
का ह्या शब्दात काही दडलंय का? सगळेच असे.
वेल, मला तर काही यात खटकलं नाही. याहून काही अवघड असेल तर विचार.
तुम्ही बसा बोलत, मी आत जाऊन झोपते. माझं डोकं दुखायला लागलंय. काकी
काकी मंदिरात गेली. तुला काय हवंय का?
नाही, नको, मी घेईन करून. केतन, तुला काही हवंय? चहा पाणी वगैरे?
नाही नाही, thank you, <laughs> so sweet of you. Me actually हिच्याशी बोलायला आलोय.
ठीक आहे, मग आपण भेटू पुन्हा.
Yes yes, nice meeting you, bye.
Bye.
हां दीदी बोल. काय झालं पोलीस स्टेशनमध्ये? आणि तू सलोनीला एकटीला का पाठवलंस? बरं बरं ठीक आहे, बाय. लवकर ये, तुला खूप काही विचारायचं आहे. हां बोल केतन.
हां, मी जरा जवळ येऊन बोलतो. सायली, आज मी खूप मोठा धडा शिकून आलोय.
केतन, आत्ता माझी कंडिशन काय आहे आणि तू?
हा धडा तुमच्यासाठी महत्वाचा आहे. एक तर चोरी करू नये आणि केली ना तर घाबरून जाऊ नये. शेवटपर्यंत ठाम राहावं. आपण त्यातले नाही.
आम्ही काय चोरी केली आता?
सलोनीचं अबॉर्शन तुम्ही तिला सांगितलं?
तिच्यापासनं लपून ठेवलं ना, ती चोरीच नाही का? आणि जर लपवायचं असेल आणि तिच्या प्रश्नांवर तुम्ही असं रिॲक्ट होणार असाल तर ती काय ते समजून नाही जाणार.
इतकं कुठे तिला कळतंय?
सायली, ती पूर्वीची सलोनी राहिलेली नाही आहे. शब्द काय शितापीने फिरवते, अगदी माझ्या आईसारखी.
अरे बरं झालं आठवलं. आई काय म्हणाल्या? खूप ओरडल्या का रे?
नको ना तो विषय.
सॉरी रे, मीच चुकले. उगीच तुला कॉल करत होते. ना मी तुला कॉल केला असता आणि ना तू मला. दुसऱ्यांदा झाला आता हे.
आता यापुढे मला कॉल
नाही करणार, अजिबात करणार नाही.
ए पागल, ऐसा वैसा मत कर. एक तर तुझ्या या नादानीमुळे आधीच मी परेशान आहे. ना जाने ना जाने उस दिन तू रोते रोते आ गया आणि तुझ्या
बगळा माहितीये? पाण्यात डोळे मिटून एका पायावर शांत उभा असतो तो, एखाद्या साधूसारखा. पण खरा संधी साधू असतो तो, शिकारीची वाट बघत असतो. काकी पण तशीच आहे ग.